मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर कॉलनीमधील श्री सप्तशृंगी देवी मंदिरामध्ये नवरात्रोत्सव प्रारंभ. अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये विधिवत आणि शास्त्रोक्त पूजेने घटस्थापना.
गणेशाय नमः, वेदपुरुषाय नमः, नमः, वक्रतुंड महाकाय
अक्षय गुरुजींचं मार्गदर्शन. श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष लोकेश बाळा गवळी आणि विश्वस्तांच्या हस्ते घटस्थापना.
नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः, वेदपुरुषाय नमः. यजमाने स्वासने उपविश्य नेत्राभ्यां मुदप्रदक्षिणः. डोळ्याला पाणी लावायचं. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं वा या शुचिः सर्वं शुचिः. यजमानमुखाने स्वस्ति मांगल्यकरणं वा. सूर्यात्मने नमः, सूर्यात्मने नमः, चंद्रात्मने नमः, पंचप्राणात्मने नमः, देवी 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 महागणपते नमः. प्रार्थनां नमः. सुवर्णभैराद्रं भव सुप्रसिद्धाः वरदाः भवतु नाम.
माती फेका. गोळा करा म्हणजे बरोबर आहे. घंटी कुठे आहे, घंटी?
सर्वांचं कुलदैवत, ग्रामदैवत सप्तशृंगी माता काही नुकतीच घटस्थापना झालेली आहे आणि या एकूण 10 दिवसाच्या धार्मिक कार्यक्रमाविषयी मी अक्षय गुरुजींना विनंती करतो की आपल्या 10 दिवसामध्ये काय काय धार्मिक कार्यक्रम होणार आहेत ते सांगा.
सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट सातपूर कॉलनी या ठिकाणी 10 दिवस शारदीय नवरात्र उत्सव अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला जाणार आहे. या उत्सवामध्ये रोज सकाळी भगवतीची पहाटे 5 वाजता काकड आरती होणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी 6 वाजता भगवतीचा पंचामृत महाअभिषेक पूजन केलं जाणार आहे. 7:30 वाजता भगवतीची महाआरती होणार आहे. त्याचप्रमाणे दुपारी 12 वाजता भगवतीचा महानैवेद्य आणि माध्यान्ह आरती होईल. सायंकाळी 7 वाजता भगवतीची महाआरती सायंकाळची आरती होती आणि रात्री 10 किंवा गर्दी असेल तर 11-12 वाजेपर्यंत देवीची शेजारती होती. असे दिवसभरातले दैनंदिन कार्यक्रम आहेत. त्याचप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सवात भगवतीला वेगवेगळी रूपं दिली जाणार आहे. एक दिवस भगवतीला कमळाच्या फुलामध्ये विराजमान केलं जाणार आहे. एक दिवस भगवती नवनाथांना आणि दत्त महाराजांना भिक्षा देणाऱ्या असं रूप दाखवलं जाणार आहे. त्याचप्रमाणे एक दिवस भगवतीला 108 प्रकारच्या साड्यांचा शृंगार केला जाणार आहे. अशा प्रकारे विविध शृंगार केले जातील. त्याच काळात मध्यंतरी पंचमी, षष्ठी या काळामध्ये भगवतीला सहस्र कुंकुमार्चन हा विधी सुद्धा होणार आहे. अष्टमी दिवशी मोठ्या प्रमाणात होम हवनादी विधी होणार आहे. रोजचा नित्यनैमित्तिक अभिषेक आणि सायंकाळची आरती असा संपूर्ण दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम भगवती मंदिरात साजरे करण्यात येणार आहे.
आपण दरवर्षीप्रमाणे केवळ धार्मिक कार्यक्रम नाही तर वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, सामाजिक उपक्रम राबवत असतो, आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करत असतो, गोंधळ जागरणाचा कार्यक्रम आयोजित करत असतो. आपल्या ट्रस्टचे अध्यक्ष श्री लोकेश बाळागवळी हे याविषयी माहिती देतील.
मी सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट हे काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो. दरवर्षी आपलं हे सातपूर कॉलनीचं जे ग्रामदैवत आहे श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्ट, हे यावर्षी एक 10 देव्यांचं रूप घेऊन आणि 10 देव्या एकाच जागी तो एक रोड शो करणार आहे आणि एक ते लोकांपर्यंत एक चांगल्या पद्धतीचा मेसेज द्यायचा प्रयत्न आम्ही त्या मिरवणुकीमधून करणार आहे. आज सायंकाळी 5:30 वाजता श्री सप्तशृंगी देवी मंदिर इथून रथयात्रेची मिरवणूक होणार आहे. आईचे दागिने, आईचे शस्त्र या सगळ्या याचा एक आपण रथाची मिरवणूक काढणार आहोत. तरी मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की 5:30 वाजता आपण मिरवणुकीला सहभागी होऊन रथाला आपला हात लावावा आणि आईचं दर्शन घ्यावं अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या श्री सप्तशृंगी देवी मंदिर ट्रस्टतर्फे सर्व नागरिकांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जगदंबा माता की जय, सप्तशृंगी माता की जय, बोल जगदंबा माता की जय.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.